नमस्कार, आज आपण काजू पनीर मटार भाजी बघायची आहे. तर त्यासाठी मी एक बाऊल पनीर घेतलं आहे, अर्धी वाटी टोमॅटो घेतला आहे, अर्धी वाटी कांदा घेतला आहे, अर्धी वाटी कोथिंबीर, अर्धी वाटी काजू घेतले. तर यासाठी आपल्याला वाटाणे पाऊण वाटी लागणार आहेत. त्याच्यानंतर कसुरी मेथी एक चमचा, हळद अर्धा चमचा, जिरेपूड अर्धा चमचा, धनेपूड अर्धा चमचा, काजू प मटार मसाला एक चमचा, लाल तिखट तीन चमचे, मीठ चवीनुसार, दोन मसाला पाने, दालचिनी एक तुकडा, एक मोठी इलायची, काजू अर्धी वाटी घेतलेला आहे. तर आपण आता भाजी कशी करायची पाहूया. कांदा, टोमॅटो आणि काजू हे थोड्याशा तेलात चांगले भाजून घ्यायचे, लालसर होईपर्यंत गुलाबी कलरवर छान भाजून घ्यायचे. ते भाजून झाले की हे सर्व मिक्सरला लावण्यासाठी घ्यायचं आहे. हे गार झाल्यानंतर त्याच्यामध्ये लसूण आणि आल्याची पेस्ट आहे ती एक चमचाभर घ्यायची, ते घालून हे सर्व बारीक करायचं आहे. आणि त्याच कढईत मग पनीर आपल्याला कमी प्रमाणातच भाजायचं आहे, जास्त प्रमाणात भाजल्यानंतर ते कडक होते, त्यामुळे कमी प्रमाणात भाजून बाजूला काढायचे. आणि आपला हा मसाला मिक्सरला लावून घ्यायचा आहे. त्यामध्ये आलं लसूण पेस्ट घालायची विसरायची नाही, ती एक चमचाभर घालायची हा सर्व मसाला घालून आणि एकदम बारीक पेस्ट करून घ्यायचे. थोडंसं पाणी घातलं तरी चालते, चमचा दीड चमचा. तर हे सर्व बारीक झाल्यानंतर परत त्याच पॅनमध्ये थोडंसं तेल घालायचं आहे आणि त्याच्यामध्ये दोन मसाला पानं घालायचे आहेत, दालचिनी एक तुकडा घालायचा आहे, मोठी इलायची घालायची आहे, त्याच्यानंतर काजू भाजण्यासाठी घालायचे आहेत, चांगल्या गुलाबी कलरवर परतायचे आहेत. त्याच्यानंतर तेलामध्ये वाटाणे हिरवे ते घालायचे आहेत, ते परतण्यासाठी इकडे तिकडे हलवून घ्यायचे चांगले. ते चांगले भाजत आले की त्याच्यानंतर कसुरी मेथी घालायची आहे, ती पण चांगली इकडे तिकडे हलवून घ्यायची. नंतर हळद, गरम मसाला, जिरे पूड, धनेपूड हा जो मसाला आहे तो घालून घ्यायचा आहे. त्याच्यानंतर लाल तिखट आपल्या आवडीनुसार घालायचं आहे. मी इथे तीन चमचे घातलेले आहे. मीठ आपल्या आवडीनुसार घालायचं आहे, चवीनुसार आपल्या घालू शकता. त्याच्यानंतर हा सर्व पूर्ण घातलेलं हलवून घ्यायचं आहे छान. आणि त्याच्यानंतर हे पनीरचे तुकडे आपण भाजून काढून का बाजूला ठेवलेत. मसाला घालून घ्यायचा आहे अगोदर. पनीर घालण्याआधी मसाला हा जो आपण तयार करून ठेवला होता, पेस्ट काजूची, कांद्याची आणि टोमॅटोची, आलं लसूण पेस्ट, ही चांगली तेलात छान परतून घ्यायची आहे. जोपर्यंत त्यातला कच्चापणा जात नाही तोपर्यंत हे छान भाजून घ्यायचं. आणि भाजल्यानंतर गरम पाणी त्यात घालायचं आहे, गार पाणी घालायचं नाही आहे. गार पाणी घातलं की याला टेस्ट भाजीला चांगली येत नाही, त्यामुळं गरम केलेलं पाणीच ह्याला वापरायचं आहे. जेवढा आपल्याला रसभाजी करायची आहे तेवढ्या प्रमाणात पाणी चटणी मिठाचा अंदाज घेऊनच घालायचा आहे. तिखट मीठ कसं पाहिजे या अंदाजानुसार पाणी ओतायचं. त्यानंतर एक उकळी येऊ द्यायची आणि मगच आपले पनीर त्यात घालायचे आहेत, आपण भाजून ठेवलेले, तळून ठेवलेले. तर त्यानंतर एक उकळी चांगली येऊ देण्यासाठी वरती झाकण ठेवायचं आहे. झाकल्यानंतर खूप छान एक पाच ते सात मिनटात भाजी छान होते. तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला, आवडला असेल तर लाईक करा, नवीन असाल तर सबस्क्राईब करा. धन्यवाद.